ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज तहसील कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, वंचित बहुजन युवा आघाडीची मागणी. मिरज तहसीलदार कार्यालयात झालेल्या मृत्यूस जबाबदार अधिकारी व कर्मचारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे.
यावेळी अध्यक्ष स्वप्नील खांडेकर म्हणाले की, तहसीलदार ऑफिस मिरज येथे सखुबाई मीरासाहेब बनसोडे, वय वर्ष 81, राहणार किल्ला भाग मिरज या आजी श्रावणबाळ योजनेतील पेन्शन विभाग येथे पेन्शनकामी विचारपूस करण्यासाठी आल्या असता त्यांचा सततचे हेलपाटे मारून शारीरिक व मानसिक त्रासाने मृत्यू झालेला आहे. सध्या 10वी व 12वीचे निकाल लागून मुलांना ॲडमिशन घेण्यासाठी विविध दाखले काढावे लागतात आणि जर तहसील ऑफिसमध्ये अशा घटना होत असतील व या भागातील अधिकारी व कर्मचारी फक्त बघ्यांची भूमिका घेत असतील तर याची चौकशी करून त्यांचेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा वंचित बहुजन युवा आघाडीकडून जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, असा इशारा देण्यात आला. यावेळी वंचित बहुजन युवा आघाडी सांगली जिल्हा महासचिव नवीन कुमार कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष मिलिंद कांबळे, जिल्हा सोशल मीडिया प्रमुख सचिन सखरे, सतीश कांबळे, मिरज शहर अध्यक्ष मोहसिन खान, मिरज शहर उपाध्यक्ष शुभम बनसोडे, तानाजी जाधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.